नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सगळ्यांना. हाय, आज आपण आलो आहोत कोकणामध्ये जैतापूर येथे चिरेखनला आणि आपण इथे आज 3 दिवस एक्सप्लोअर करणार आहोत. बघूया पुढे काय काय बघता येईल, काय काय एक्सप्लोअर करता येईल, काय काय तुम्हाला नवीन नवीन दाखवता येईल. आणि आपल्याबरोबर या ट्रिपला आले आहेत शुभदा, सोनाली, बुद्धितेजा आणि सिद्धेश. अबोलीची फुलं बघून आमच्या पोरी झाल्यात वेड्या. त्यांनी रिक्वेस्ट केली काकींना आणि काकींनी सांगितलं घ्या सगळ्या काढून घ्या.
मग नको काढू, तू पकड. हा, आणि मी असं घेऊन ये.
तर संध्याकाळचे वाजलेत 4:30, 4:45 आणि आम्ही आता बीचवर जातोय. कोणत्या बीचवर?
Madban beach.
तर आपण madban beach बघायला चाललो आहे. बघूया, एक्सप्लोअर करूया तिथे काय काय नवीन मिळतंय बघायला. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जिथे आपण थांबलो होतो, आपला मित्र दीप्तेश उन्हाळकर, त्याच्या गावी आपण थांबलो होतो.
हॅलो. आत्तापर्यंत तुम्ही जेव्हा जेव्हा रिक्वेस्ट केली होती तेव्हा आपण गावी व्हिजिट केलंच होतं. बेस्ट हे वाटतंय की दोनदा आपण आलो इथे वेगवेगळ्या ग्रुपसोबत, तर पुन्हा जेव्हा आपल्या गावासाठी येण्यासाठी मागणी होती तेव्हा खरंच छान वाटतं. कारण आपल्याला जेवढं आपलं गाव आवडतं त्यापेक्षाही आपले मित्र त्याची खूप तारीफ करतात आणि येण्यासाठी हक्काने बोलतात की दीपेश तुझ्या गावी जायचं आहे. तो फील खूप भारी होता आणि पुन्हा तोच फील काही वर्षांनी, साधारण 6 वर्षांनी आम्ही फील घेणार आहोत. ते तुम्हाला या पुढच्या व्लॉगमध्ये दिसेल.
जैतापूरपासून माडबन समुद्रकिनारा 8 किलोमीटर अंतरावर आहे. आता आम्ही माडबन समुद्रकिनाऱ्याला पोचलो आहोत. हा समुद्रकिनारा खूप स्वच्छ आणि सुंदर आहे. सर्वात छान आणि भारी क्षण म्हणजे शांत समुद्रकिनाऱ्यावरून सूर्यास्त पाहणे. समुद्रकिनारी गर्दी नसल्यामुळे शांत आणि निवांत वाटते. माडबन समुद्र किनाऱ्यावरून विजयदुर्ग हा किल्ला दिसतो. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ पाणी आहे. इकडे आम्हाला शांत, निवांत, सुखद असा हा अनुभव आला.
असा हा आमचा माडबन समुद्रकिनाऱ्यावरचा अनुभव होता, जो आम्ही कधीच मुंबईच्या गर्दीच्या समुद्रकिनारी अनुभवला नाही.
हाय, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असंच आम्हाला प्रेम देत राहा. Thank you.